प्रतिज्ञा पाठ्यपुस्तकातील. लेखक यदुनाथ थत्ते. वाचक स्वर Dilip Yashwant Jane, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. देश आणि देशबांधव यांच्याशी निष्ठा. पाठ्यपुस्तकातल्या प्रतिज्ञेतील सातवे वाक्य आहे, माझा देश आणि देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करत आहे. मी मुलांना म्हणालो, प्रतिज्ञेतील यापूर्वीच्या 6 वाक्यात प्रतिज्ञा हा शब्द कुठेच आलेला नाही, ही गोष्ट तुमच्या ध्यानी आली का? प्रतिज्ञेचे पान काढून मुले तपासतात. त्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य चमकते. एक मुलगा म्हणतो, खरं आहे बुवा तुम्ही म्हणता ते. इतक्या वेळी आम्ही प्रतिज्ञा घोकली, पण ही गोष्ट काही ध्यानी आली नाही. पण असे का? मी म्हणालो, मीच तुम्हाला विचारतो, असे का? एक मुलगा म्हणाला, नाही ध्यानात येत, तुम्ही सांगा. मी सांगितले, प्रतिज्ञा ही फार मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आहे. प्रतिज्ञेच्या आराखड्यातल्या पहिल्या 6 वाक्यात तुम्हाला ज्या गोष्टी सांगितल्या त्या सर्व चांगल्याच आहेत, त्या तुम्ही करायलाच हव्यात. पण प्रतिज्ञेत एक प्रकारची बांधिलकी असते. प्रतिज्ञेचे परिपालन करताना मृत्यू आला तरी चालेल असा त्याचा अर्थ आहे. प्रतिज्ञा ही गंभीर गोष्ट आहे. अशा काही प्रतिज्ञांची तुम्हाला माहिती आहे? एक मुलगा म्हणाला, लोकमान्य टिळकांची प्रतिज्ञा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, आणि त्यासाठी त्यांना मंडालेला कारावास भोगावा लागला. दुसरा मुलगा म्हणाला, सावरकरांच्या कवितेत अशी प्रतिज्ञा आहे की घेतले व्रत न हे आम्ही अंधतेने, लब्ध प्रकाश इतिहास निसर्गमाने, जे दिव्य दाहक म्हणून असावयाचे, बुद्ध्याच वाण धरिले करी हे सतीचे. यात केवढा निर्धार व्यक्त झाला आहे. प्रतिज्ञा आंधळेपणाने कधीच घेता येत नाही. आणखी एक मुलगा म्हणाला, राष्ट्रीय शाळेतले गुरुजी लोकमान्य टिळकांच्या प्रतिमेपुढे उभे राहून एक श्लोक म्हणत असत असे माझे बाबा सांगत होते. आले शिरावरी जरी घनघोर घाले, दारिद्र्य दुःख अपमानही प्राप्त झाले, कारागृही सतत वास जरी मरे मी, पूजेने मी तरीही सतत मातृभूमी. तिसरा मुलगा म्हणाला, भीष्मांची प्रतिज्ञा अशीच प्रसिद्ध आहे आणि ती तानाजीची प्रतिज्ञा, आधी लग्न कोंढाण्याचे मग माझ्या रायजीचे, आणि सिंहगड सर करताना तो कामी आला. आणखी एक मुलगा म्हणाला, शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या साथीदारांनी रोहिडेश्वराच्या मंदिरात हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याची प्रतिज्ञा घेतली होती. मी म्हणालो, प्रतिज्ञा म्हणजे सत्कार्याच्या निर्धाराचा गंभीर पुनरुच्चार. आपल्या निश्चयाचे अशा प्रकारे आपण दृढीकरण करत असतो.
आपल्या उत्कट निष्ठेची लागण मग इतरांनाही होते. प्रतिज्ञा म्हणूनच आपल्याला प्रिय, पूज्य वाटणाऱ्या व्यक्तींपुढे किंवा प्रतिकांपुढे उभे राहून घ्यायची असते. राष्ट्रध्वजाच्या साक्षीने प्रतिज्ञा घेण्याची प्रथा आहे. पूर्वी विडा उचलून प्रतिज्ञा करत असत ना? हो, बरोबर आहे. पावनखिंडीत लढताना बाजीप्रभू देशपांडे यांनी शत्रूचे सैन्य अडवून धरण्याची प्रतिज्ञा केली होती आणि शिवाजी महाराज गडावर सुखरूप पोहोचल्याचे जेव्हा तोफेच्या आवाजाने सांगितले तेव्हा आता मी सुखाने मरतो असे म्हणून त्याने समाधानाने जगाचा निरोप घेतला. प्रतिज्ञा पालन करताना आलेला मृत्यूही असा आनंददायी असतो. एक मुलगा म्हणाला, मिठाच्या सत्याग्रहाच्या वेळी साबरमती आश्रम सोडताना गांधींनीही अशी प्रतिज्ञा केली होती की स्वराज्य मिळाल्या वाचून मी आश्रमात परतणार नाही, आणि खरोखरच ते परतले नाहीत. आपल्याला सर्वात प्रिय असणाऱ्या वस्तूंचा त्याग करून आपण त्याबाबतची आपली तीव्रता प्रकट करत असतो. होय ना? हो, बरोबर आहे. प्रेरित चुंबकत्वासारखे हे असते. एक मुलगा म्हणाला, म्हणजे कसे? एखाद्या मोठ्या शक्तीचं चुंबक असेल आणि त्याच्याजवळ साधा लोखंडाचा तुकडा असेल तर त्या लोखंडातही चुंबकाचे गुणधर्म येतात. किंवा विद्युत प्रवाहाच्या वेटोळ्यात एखादी लोखंडाची कांब असेल तर तिच्यातही चुंबकाचे गुणधर्म प्रेरित होतात. प्रतिज्ञा घेणाऱ्या माणसाच्या आसपासच्या सामान्य माणसांनाही अशी प्रेरणा मिळू शकते. विनोबांनी याबाबत एक गमतीचे उदाहरण दिले आहे. ते आहे कोणाला ठाऊक? एक मुलगा म्हणाला, विनोबा म्हणाले होते की सूर्य जेव्हा अनेक परार्ध अंश उष्णतेने जळतो तेव्हा कुठे माणसाच्या शरीरात 97-98 अंश तापमान असते. त्या मुलाचे उत्तर तसे अनपेक्षित होते, पण त्याला वाचनाचा छंद असल्याने तो हे उत्तर देऊ शकला. मी म्हणालो, आणखी एक गोष्ट ध्यानी ठेवा, प्रतिज्ञेत कुठल्याही प्रकारची सक्ती असू शकत नाही. आपल्या अंतर्यामीला साक्ष ठेवूनच प्रतिज्ञा घेतली जाऊ शकते. प्रतिज्ञेचा पुनरुच्चार शक्तिदायी असतो, पण काही वेळा ती पोपटपंची बनू शकते. त्यात यांत्रिकता येते, ती टाळायला हवी. प्रतिज्ञेची आणखी उदाहरणे सांगू? सांगा, कोण सांगतो? सेनापती बापटांचे नाव आठवले. त्यांनी एका कवितेत म्हटले आहे, देशाचा संसार आहे शिरावरी, ऐसे थोडे तरी वाटू द्या हो, वाटू द्या हो थोडे तरी प्रत्येकासी, माझी कासाविसी याचसाठी. आणि अखेरपर्यंत त्यांची कासाविसी कायम होते.
आपल्याला हरीने खोरे झाडू दिला आहे आणि रस्ते गटारे झाडावी ही आज्ञा दिली, दिली ही मज चाकरी असे म्हणत शेवटपर्यंत ते सफाई करत राहिले. ईश्वराने दिलेल्या चाकरीत निवृत्ती कुठली? मी म्हणालो, याचा अर्थ प्रतिज्ञा असा शब्द असला म्हणजे ती प्रतिज्ञा असते असे नाही. एक मुलगा म्हणाला, ते कसे काय? मी म्हणालो, उदाहरणार्थ संत ज्ञानेश्वरांचे पसायदान, रामदासांची पावनभिक्षा किंवा प्राचीन ऋषींचे काही मंत्र. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती भाडो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. ही ज्ञानेश्वरांची प्रतिज्ञाच होती आणि त्यासाठीच त्यांनी आपले आयुष्य वेचले. प्रार्थनेत दृढ निश्चय आहे, तशी नम्र वृत्तीही आहे. एक मुलगी म्हणाली, आम्हाला हे कसे साधेल? मी म्हणालो, मनुष्य मात्राला हे साधण्यासारखे आहे. छोटे छोटे निश्चय करून पार पाडत मोठ्या निश्चयांकडे वळायचे. रोज सकाळी लवकर उठणे, व्यायाम करणे असे करत करत तुम्ही पुढे जाऊ शकता. हे करून पाहण्यासारखे आहे. मग पाठ्यपुस्तकातली प्रतिज्ञा पाळणे अवघड वाटणार नाही. एक मुलगा मध्येच म्हणाला, डॉक्टर आंबेडकरांनी प्रतिज्ञा केली होती की जाती जातीतील विषमतेने पोखरलेल्या हिंदू धर्मात माझा जन्म झाला तरी असा हिंदू म्हणून मी मरणार नाही. बरीच मुले चमकून त्याच्याकडे पाहू लागले. काहींना तो काहीतरीच बोलतो आहे असे वाटले. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव न्याहाळून मी म्हणालो, तो म्हणाला ते खरेच आहे. 1935 साली डॉक्टर आंबेडकरांनी आमच्या येवले गावात ही घोषणा केली. त्यानंतर हिंदूंनी जातीयता सोडावी म्हणजे तिचेच विषारी फळ असणारी अस्पृश्यताही गळून पडेल म्हणून त्यांनी परोपरीने प्रयत्न केले. 21 वर्ष इतका दीर्घकाळ वाट पाहिली आणि 1956 साली हिंदू धर्म सोडून त्यांनी नागपूरला जाहीरपणे बौद्ध धर्माचा अंगीकार केला. आपली सामाजिक प्रतिज्ञा त्यांनी पार पाडली असे म्हणता येईल. एक मुलगी म्हणाली, आणखी एक उदाहरण मी सांगू? सांग. वसईचा किल्ला मराठ्यांना सर करता येईना तेव्हा चिमाजी आप्पा म्हणाले, माझे डोके तोफेच्या तोंडी लावा म्हणजे ते तरी निदान वसईच्या किल्ल्यात जाऊन पडेल. त्यामुळे सेनेला त्वेष चढला आणि त्यांनी किल्ला सर केला. मी म्हणालो, तुम्ही अशी उदाहरणे गोळा करा. त्यातला कार्यक्रम महत्त्वाचा नाही, त्यामागचा निर्धार आणि निश्चय महत्त्वाचा, कारण निष्ठांचे स्वरूप बदलत जाते. एक मुलगा म्हणाला, ते कसे काय? मी म्हणालो, त्या काळात स्वामीनिष्ठेला भलतेच महत्त्व होते. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी असे लोक समजत. शिवाजीच्या विश्वासू मंडळीत मुस्लिम अधिकारी होते आणि औरंगजेबाच्या पदरी काही हिंदू सेवक होते. ते स्वामीनिष्ठ म्हणून होते. जाती धर्मातील राज्यकारभाराचे ते निदर्शक नव्हे.
मुले म्हणाली, प्रथम स्वाभाविकच माणसाबद्दल प्रेम, निष्ठा निर्माण होते. मी म्हणालो, एखादी गोष्ट स्वाभाविक आहे म्हणजे ती उचितच आहे असे म्हणता येत नाही. याबाबत भगवान बुद्धांनी फार चांगले मार्गदर्शन केले आहे. मुले उद्गारली, भगवान बुद्धांनी? हो, भगवान बुद्धांनी. ते म्हणाले, पहिले पाऊल व्यक्तिनिष्ठतेचे किंवा स्वामीनिष्ठेचे पडले तर ते स्वाभाविक समजा. बुद्धम शरणम गच्छामि, पण तोच अखेरचा मुक्काम समजून तिथेच थांबू नका. तुमच्या निष्ठेचे क्षितिज विस्तारले पाहिजे. संघ शरणम गच्छामी हे दुसरे पाऊल टाका. एका व्यक्तीबद्दलची निष्ठा समूहाच्या निष्ठेपर्यंत वाढवत न्या, पण तिथेही थांबू नका. धम्मम शरणम गच्छामी हे तिसरे पाऊल टाका. व्यक्तीकडून समूहाकडे आणि समूहाकडून तत्वाकडे असा निष्ठेचा प्रवास झाला पाहिजे. म्हणूनच आपल्या प्रतिज्ञेत असे म्हटले आहे की माझा देश आणि माझे देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करत आहे. आधुनिक विज्ञानाने जगातल्या लोकांना आणि देशांना परस्परांच्या इतके जवळ आणले आहे की आता स्वतः नुकसान सोसायची तयारी असल्या वाचून दुसऱ्याचे नुकसान करताच येणार नाही आणि दुसऱ्याला फायदा देण्याची तयारी असल्याशिवाय स्वतःचा फायदा करून घेता येणार नाही. मुले म्हणाली, आपण महाराष्ट्र गीतात तर प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा असे म्हणतो, मग देश कोणता आणि देशबांधव कोण? मी म्हणालो, तुमचा प्रश्न वाजवी आहे. ते गीत लिहिले त्यानंतर विज्ञानाने परिस्थिती पार पालटूनच टाकली आहे. आता अवघी पृथ्वी हाच जणू एक देश बनला आहे आणि देशांना प्रांताची कळा आली आहे. बार्बरा वार्ड यांनी जगभराच्या शेकडो शास्त्रज्ञांच्या मुलाखती घेऊन the only one अर्थ, अवघी पृथ्वी हाच एक देश नावाचे पुस्तक लिहिले असून अवघी पृथ्वी हाच एक घटक म्हणून विचार केला तरच माणसाला तरुणोपाय आहे असे दाखवून दिले आहे. टागोरांनी काय म्हटले आहे आहे तुम्हाला माहिती? एक मुलगी म्हणाली, नाही, नेमके ठाऊक नाही, सांगा. टागोरांनी विश्वभारतीबद्दल म्हटले आहे, यत्र विश्वम भवत्येक निडम, जिथे अवघे जग हेच घरटे बनते ती विश्वभारती. या दृष्टीने विचार केला तर देश आणि देशबांधव ही कल्पना किती भव्य आहे हे तुमच्या ध्यानी येईल. निष्ठा अशा वाढत विस्तारत गेल्या पाहिजेत. जुन्या काळी अन्नाला लावील त्याला लोकनिष्ठा वाहत, त्यामुळे सत्ता, संपत्ती, संस्कृतीच्या ठेकेदारांनी फायदा घेतला. शिवाजी महाराजांनी स्थिती बदलून टाकली आणि त्यामुळे चंद्रराव मोरे तिरस्कारणीय आणि मावळे वंदनीय वाटू लागले. टिळक गांधींनी हीच प्रक्रिया पुढे नेली.
गढवाल पलटणीला इंग्रज सरकार पगार देत असे, पण आपल्या निशस्त्र बांधवांवर त्यांनी गोळ्या चालवायचे नाकारून स्वातंत्र्य लढ्यात नवा हुरूप आणला. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद सेनेत भरती झालेल्या जवानांनी पोळी देणाराची टाळी वाजवण्याचे नाकारून चलो दिल्ली ही घोषणा घुमवत दिल्लीच्या रोखाने कूच केले. लोकनायक जयप्रकाशांनी संपूर्ण क्रांतीच्या संदर्भात सेना व शिपाई यांना सांगितले की भारतीय संविधानाशी निष्ठा आणि राज्यकर्त्यांबद्दलची निष्ठा यात गफलत होऊ देऊ नका. जयप्रकाशांच्या या विधानाची ओढाताण करून त्यांच्याविरुद्ध प्रचाराचा धुमाकूळ घालण्यात आला. परंतु निवृत्त सेनापती सिन्हा यांनी ग्वाही दिली की त्यांच्या सांगण्यात गैर काही नव्हते. दुसऱ्या महायुद्धानंतर न्यूरेनबर्ग खटल्यात न्यायमूर्तींनी असे सांगितले की वरिष्ठांनी अमानुष वागवण्याचे हुकूम दिले आणि आपण आज्ञाधारक कर्मचारी म्हणून त्यांची अंमलबजावणी केली, हा बचाव होऊ शकत नाही. हे सर्व आपण या संदर्भात समजून घेतले पाहिजे. एक मुलगा म्हणाला, विनोबांनी जय जगत हा घोष याच अर्थाने दिला ना? सर्व मुले म्हणाली, माझा देश आणि माझे देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करत आहे. धन्यवाद.